चल बरं बाई, पटपट कामं झाले पाहिजेत. सविता, चूल पेटवून दे बरं तू. सविता काय उठली नाही का अजून? थांब बाई, पहिले मला सविताला उठून देऊ दे. आज अक्षय तृतीया आहे ना. हे सुनेले का नाही सांगाच लागते सगळं. आपल्याला धंदा नाही सुचत. आणि येले दिवस निघाला रे झोप येते. थांब आता, रिंकूलाच विचारून पाहतो, जवळ बुवाला फोन केला की नाही केला. रिंकू झोपली का रिंकू बेटा? रिंकू, आई काय झालं आई? काही नाही रिंकू, तुला म्हणत होती मी जवळ बाले फोन केला ना तर रात्री, आज अक्षय तृतीया आहे तर जेवण करायसाठी. आई त्याच्या घरी आहे ना अक्षय तृतीया, त्याच्या घरचं जेवण सोडून ते आपल्या घरी येतील का जेवायला? नाही नाही, आपल्या घरी काय येतील, पहिले पहिले त्याच्या घरचं करतील. मला वाटलं की काय मी पहिल्या दिवशी केली की काय अखजी, म्हणून तुला म्हटलं मी. बरं त्याची इच्छा, येईन तर येऊ, नाही येईन तर नाही येऊ, फोन करून देतो तू. ठीक आहे आई. आई चहा घे कर लवकर, बिस्किट आण. सगळं सांगा लागते येईल. आई मला हे पाहिजे, आई मला ते पाहिजे. स्वतःहून तर दोघी सासू सुद्धा काहीच समजत नाही. वहिनीला तर फक्त स्वतःच समजते. पाय, मला आता सविता उठली आणि दिला रिंकूले चहा. बरं झालं रिंकू पाशी येऊन पाहिलं, नाही तर नसते तमाशे अक्षय तृतीयाच्या दिवशी. मला वाटलं सविता आंघोळ करून राहिली, पण सविता समजायला पाहिजे ना, रिंकूले पहिले चहा द्यायला पाहिजे ना, मग आंघोळ करायला पाहिजे. सविता झाली का सविता आंघोळ? चालू आहे. पहिलेच रिंकू तावा तावा चालली होती घरी, आता जरासा तिले समजून घ्या लागते तर नाही कोणी आपले आपले देते लावून. आई आवाज दिला का तुम्ही? सविता हे काय घातलं सविता तू? दिवस कोण मावस कोण हे तुला सांगा लागते काय? कोणा दिवशी काय घाला लागते तर? आई तुम्ही सांगणार का मला आज सविता हे कपडे घाल, उद्या सविता ते कपडे घाल? अजिबात मला म्हणायचं नाही कोणत्या गोष्टींनी, कपड्याच्या बद्दल तर नाहीच नाही. सविता आज अक्षय तृतीयेचा दिवस आहे, आज घरातल्या लक्ष्मीनं साडी घातली पाहिजे. बाकी दिवस पडेल आहेत ना हे असे कपडे घालण्यासाठी. आज लगू असे कपडे घातले नाही आणि आज कशी काय घालून राहिली तू अक्षय तृतीयेच्या दिवशी? आई स्वतःची पोरगी काही बी घालते तर चालते, आणि सुनीनं घातलं की पाहून घे, मग तर म्हणता की मैसून अशी बोलते आणि तशी बोलते. स्वतःच्या पोरीला काही बोलत नाही आणि सुनीले असे कपडे नको घालू, तसे कपडे नको घालू, काही घेणं देणं नाही मला कोणाचं, मला पटीन तसे कपडे घालीन मी. नाचा आपल्या आपल्या मतानं नाचा, नाहीतरी मग कोण ऐकते या घरांनी? मी तर शिल्लकचीच आहे. करत बस स्वयंपाक पाणी सगळं सगळं. रिंकूला चाय बी देत नाही मी, काहीच करत नाही. सगळा ठेका काही मॅच नाही घेतला काही, मी बी वावरात चालली जातो.
अजिबात नाही ऐकत म्हणा आता. लय ऐकलं आजपर्यंत. नवराही नाही ऐकत ना सासू नाही ऐकत ना सासरा नाही ऐकत. एवढी कमावती सून असून मै तर वरवर कोणीच नाही करत. 2 दिवसाची पोरगी आली तर तिले वरवर वरवर झेलते मै सासू. मला तर म्हणते तू लेकरं पाय, तू पाय, स्वतः डवरते गावांदी एक परी. मनीषाच्या घरी जातो जातो करून राहिली, कधी जाणं नाही होऊन राहिलं. चल मी बी लेकरायचं पाहतो, मी आज काही ठेका नाही घेतला सगळं करायचा. गेली वाटते कपडे बदल्यासाठी, पण काही गरजच नाही ना. आजच्या दिवस साडी घाल, मग कसे कपडे घाल ना तू. वर्षातून एकदा अक्षय तृतीया असते, लक्ष्मीनं लक्ष्मीसारखं राहिलं पाहिजे घरातल्या. नाही नाही, आता मला बी कडकच राहायला लागेल, त्याच्याशिवाय नाही जमणार. हे तर सगळेजण माझ्या डोक्यात पाणी फिरून राहिले. रिंकू बेटा घे रिंकू चहा. आई दिवस निघाल्यापासून तुम्ही काय बडबड करताय सासू सुना? बाळ झोपेला आहे, बाकीचे घरातले झोपेल असतील, काही समजत नाही काय तुम्हाला. घे रिंकू चहा घे बरं तू, काम आहेत मला. रिंकू टेबलवर चहा ठेवला, घेऊन घे तेवढा. पाय हो आई, चहा आणला, बिस्किट आण म्हटलं, पाहून घे. मी म्हणजे याच्या घरात शिल्लकची झाली ना, म्हणून त्या दिवशी मनीषला म्हणून मी घरी येतो म्हणून. या दोघी सासू सुनेचं काहीच लक्ष नाही माझ्या इकडे. जाऊ दे आता, आता आज चाही घेत नाही आणि जे लागेल ते हातानं करीत मी आता. काही मरत नाही मी हातानं स्वयंपाक केला की. मला माहित आहे आईच्या वहिनीच्या दोघीच्या नाकातोंडात धसले मी. गेले वाटते कधी कधी जाते आपल्या घरून आणि कधी कधी नाही. थांब म्हणा आई तू आता. आई इकडे ये आई. काय झालं रिंकू बेटा? लय कामं राहिले बरं रिंकू मई. आज अक्षय तृतीया आहे, आज पानं टाका लागतात. सांग काय म्हणतो? तो नको ना रिंकू. आई मी तुला त्रास देऊन राहिली काय? तुला काय सांगितलं मी? चहा बिस्किट आण म्हटलं का नाही? आता चहा आणला, बिस्किट काय तू सून घेऊन येते काय? सांग, नाही राहत लक्ष रिंकू. आणतो मी, आणतो थांब. काही बाई आज भांडणं करू नको माय. तुला तर वाटते आई मीच भांडणं करतो, तुला सुनीची गलती दिसत नाही, मीच गलती दिसते फक्त तुला. थांब आता, कसे मला 8 दिवस काढणं भारी आहे. आता मनीषने कूलरही आणला, सगळंच केलं. धीरे धीरे आई मी त्या घरी थांबतच नाही. काय करू माय देवा, खरंच मी वावरांदी चली जातो म्हणतो. एकेकाने दिवे लागतील वावरात गेली की. शांती आता अन्न झालं सगळं, काही बाकी राहिलं काय? आता राहिलं असेल तर सांगून दे मले. चिंताजी बाबा एक काम करा तुम्ही, स्वयंपाक खोलीत दे बसल्या बसल्या कांदा कापून द्या, लसूण शिलून द्या, लय धंदा आहे बरं. आता डिलिव्हरीची बाई असते, तिचं बी करावंच लागते, सुनीले बी हलकं जाईन. जा चिंताजी बाबा तेवढं करा फक्त, मग बाकी काहीच नका करू एक परत तुम्ही. शांती आता ते धंदे सांगू नको मला तू. मी आता बेडरूम मध्ये जातो आणि आराम करतो.
हा चिंताजी बाबा, एकदम बरोबर आहे. आराम करा, स्वयंपाक झाला की तुम्हाला मी आवाज देतो जेवण करायसाठी. हं? जा जा. काहीच वाटत नाही माणसाले, काही वाटायले. शांताराम आहे काय घरी? शांताराम आले लगेच धावत पाहत पाहायसाठी. चाललीच होती ना मी, आवाज तर कानानं बातच ऐकू येते. अरे शकुनाबाई, तू कधी आली शकुनाबाई? हो माय बाई, आज अक्षय तृतीयेचा दिवस. आज कायच्यासाठी आली माय बाई? हिच्या घरी काही अक्षय तृतीयाचा पान टाकणं नाही काय, सासू सासऱ्याले की काही नाही काय माहीत. चालली उठली सुटली की बोलत नाही ना, तरी बी चालली.
शांते, तोंड नको फिरू शांते मला पण.
अ शांते, ऐकलं नाही का शकुनाबाईनं काय म्हटलं तर? तोंड नको फिरू म्हणते ना. मी काम करायला चालले चिंताजी बाबा, तोंड फिरून राहिली काय? आवाज दिला ना मला सवितानं. आज धामधूम आहे सगळी धंद्याची. आज बसणं होते की उठणं होते की काय होते की बोलणं होते? सांगा ना, सांगा ना तुम्हीच. शकुनाबाई चल स्वयंपाक खोलीत चल, चल कांदा गिंदा कापू लाग मले, लसण गिसण शिलू लाग. चल शकुनाबाई, शांती भात स्वयंपाक करते. आज अक्षय तृतीया आहे, जेवण करून जाजो शकुनाबाई आता. हा ना, जेवण करून जातो ना आता. अजून काही असेल तर देऊन दे ना.
पाय पाय रे शांताराम, आता मी समजदारीने आली ना, शांती पाहून घे कसा राग करते माया.
शकुनाबाई तू काहीच टेन्शन घेऊ नको, मी याव ना. शांतीला जरासं चोपड चापड केलं की झालं शकुनाबाई. चल चल स्वयंपाक खोलीत चल, माझ्यापाशी बस.
बरं झालं माय, त्यासारखा भाऊ आहे शांताराम मले, नाही तर काय मी काय केलं असतं माया.
शकुनाबाई माझ्या जीवात जीव असे लगू, तू काहीच टेन्शन घेऊ नको शकुनाबाई, मी आहो तुझे रक्षण करायसाठी. चल स्वयंपाक खोलीत चल, तर त्या मस्त आपण दोघं बहीण भाऊ बसू, गोष्टी करू, बाकीच्या नांदी लागू नको तू.
हा शांताराम चल चल, ते बरोबर आहे शांताराम, म्हणून तर आली मी. शांतीने माफी मागतो म्हणतो का रे शांताराम? शांतीने माफी मागू ना शांताराम.
ते काही बॉस नाही आहे, काही काही गरज नाही माफी गिफी मागायची. तिचे काय केळीचे घड कापले काय शकुनाबाई ते? चल.
अजून आली नाही सुषमा, किती वेळचा फोन केला सुषमाले?
गंगूबाई काय म्हणते गंगूबाई?
सुषमा आली काय सुषमा? तू किती वेळचा फोन केला सुषमा, कोण इतका वेळ केला तू?
कशा गोष्टी करतो गंगूबाई, आज अक्षय तृतीया नाही काय? किती कामं करावं लागतात, सुनीले सगळं करून द्यावं लागते ना मला. सांग पटकन काय म्हणतो. सुनीले न सांगता आली मी. कोण तुझ्या घरी अक्षय तृतीया नाही आहे काय?
सुषमा कालच केली मी अक्षय तृतीया, आज आज द्यायची कार्यक्रम आहे ना, माहित नाही काय तुले?
नाही बाई, मला तसं वाटते गंगूबाई, आज काही कार्यक्रम ठेवू नको त्याचा, उद्या ठेवतो कार्यक्रम.
नाही नाही गंगूबाई, तसं नाही आहे, एक एक दिवस भारी चालला मला, आज कोणाही हालतीत कार्यक्रम झाला पाहिजे त्याचा. सुषमा ये बरं इकडे, सांग बरं मला अजून काय काय असते तर. तुले सून आहे बाई, त्या पोराचं लग्न झालं, सगळं झालं त्या पोराचं, आम्हाला काय समजत नाही. चल सुषमा, तेवढं काम कर फक्त मया.
रोशनीचे बाबा कुठे गेले? रोशनीचे बाबा. सविता, काय झालं सविता? अरे तुम्ही घरात या काय? मी म्हटलं तुम्ही बाहेरच आहे काय, म्हणून तुम्हाला आवाज देऊन राहिली मी. चला ना, आपण अग्निरास टाकू ना. झालं काय सगळं स्वयंपाक पाणी? तू तर म्हणत की राहिलं राहिलं करस. चल पटकन झालं असेल तर. रोशनीचे बाबा, धडसळ धडसळ करा लागते. एवढं काय नित्य नियमानं चालत बसता काय? चला देतो तुम्हाला मी बरोबर काढून. आई बाबा, एवढी घरी कायची आहे तुम्हाला? श्यामली येऊ देत नाही का ड्युटीवरून? सुनबाई, आला नाही का श्याम अजून? नाही बाबा, आता तर सांगितलं मी आईले, थांबा म्हटलं थोडा वेळ, ड्युटीवरून येऊ द्या श्यामले. सविता, अरे रोशनीचे बाबा, पूजेपाशी बसता बसता तोच टाइम होते, तोपर्यंत श्यामा येते ना ड्युटीवरून. मी काय म्हणतो तरी येऊ नको तू. नाही नाही बाबा, बरोबर आहे. आईची ड्युटी असेल ना कोणाच्या घरी जायची. आज कशा घरी राहते ना ते? ते एक दिवस तरी गमते काय कोणाची भेट न घेता? गुड्डी, मनात येईन ते बोलू नको तू. सणासुदीच्या दिवशी जाते काय कोणी कोणाच्या घरी? आई, कोणी जात नाही, पण तुमची गॅरंटी नाही ना. तुम्ही कुठे बी जासाल तर तुमची काहीच गॅरंटी नाही आहे. बाबा, राहू द्या पूजा करायची सध्या, येऊ द्या श्यामले. थांब सविता, घाई नको करू. तुला जर एवढे घाई असेल ना तर मारून ये चक्कर तू जाय. तसं काही तुला गमत नाही लोकांच्या घर उसकल्याशिवाय. रोशनीचे बाबा, सुनीचं ऐकून तुम्ही मला शिल्लक बोलू नका. सणासुदाच्या दिवशी हे आजकालचे सुनवारे चान्सच पाहतात, सासूले कसं बोलता येईन तर. ऐकू नका सुनीच्या म्हटल्यानं अजिबात. आणि तुम्ही मला काही हिंडला फिरणार दिसून राहिली काय मी? कधी बी पाहिजे तर रिकामं बोलते. वा रे वा. सुनबाई, तू म्हणशील तर तेव्हाच करू पूजा, काही टेन्शन नको घेऊ. जाय, आरती गिरती सगळं काढून ठेव. येते श्याम, आवाज देतो श्याम आला की. इथे पेपर वाचतो मी.
हो बाबा. मनीषासाठी सुंदर हार घेतला मी सोन्याचा. काल आई बाबा गेले होते आणण्यासाठी, आई बाबाच्या काही पसंत नाही आला, पण नाही, मी पसंत केलेला हार मनीषाले नक्की आवडेल. मनीषाले खूप खुश ठेवणार आम्ही. मनीषाले काहीच त्रास नाही झाला पाहिजे. मनीषा, आजपासून आपलं नवीन जीवन जगायला सुरुवात होऊन राहिली. मनीषा, मी तर खूप खुश आहे. वा वहिनी, सुंदर तयारी केली. दादा येऊनच राहिला. आई, पाहि ना वहिनी, किती सुंदर दिसून राहिली आई.
शिवानी, तुझी वहिनी सुंदर आहे तर सुंदर दिसणारच आहे.
येते मी.
चल गंगूबाई, येतो मी. मैसून वाट पाहत असेल. आज माझ्या घरी अक्षय तृतीयाचा कार्यक्रम आहे. सुंदर दिसून राहिली मनीषा. Best of luck Manisha. धन्यवाद काकू.
चल गंगूबाई, येतो मी.
मनीषा, खुश आहेस ना मनीषा तू? हो आई, खूप खुश आहे आई मी. शिवानी कुठं गेला? शिवानी, संदीप बाहेरून येतो म्हटलं, तसं काही सांगितलं नाही आई. चल ये, काम आहे त्यासोबत. वहिनी, आलीच मी. बापरे, सर्वजण किती चांगले आहेत. शिवानी ताई पण किती चांगला स्वभाव आहे. आईचा, बाबाचा, संदीपचा, सगळेचे स्वभाव किती चांगले आहेत. याला म्हणतात घर, नाही तर पप्पूचं. नाही नाही, आज आठवत नाही मी तिकडलं काहीच. मनीषा, मी संदीपला पाठवतो. ठीक आहे आई. अरे संदीप कुठे गेला? संदीप, संदीप खूप वेळचे नाही आहेत, पण कुठं गेले काही सांगितले नाही. आई खूपच घाई करते. पण घे, नेकलेस आणला मनीषा. आईनं डब्यात ठेवून दिला. आईले घाई, मनीषा वाट पाहून राहिली. मनीषा, तुझ्या आवडीचा मी सुंदर नेकलेस आणला सोन्याचा. आवडला का पाहा बरं मनीषा, आणि मी तुला घालून देतो. जमलं मनीषा? आवडला का तुला? हो संदीप, खूप छान आहे. मनीषा, तुला एक सांगते मी महत्वाचं. आजपासून आपण दोघं जण नवीन जीवनाला सुरुवात करणार आहोत. तुझ्या आवडीनिवडी, माझ्या आवडीनिवडी. मनीषा, तू खूप खुश आहेस ना? मला सांगून दे, काय कमी पडत असेल तर. नाही नाही संदीप, तुम्हाला सांगते, मी खूप खुश आहे. आता माझ्या मनात काहीच नाही तुमच्याशिवाय. ठीक आहे मनीषा, तू खुश, मी पण खुश.